पितृदोष कमी करण्यासाठी करा फक्त हा एकच उपाय. पितृदोष कसा ओळखावा? आपल्या जन्मकुंडलीत नवम स्थानी म्हणजेच नवव्या घरात बुध, राहू आणि शुक्र यातील कुठलाही ग्रह असेल किंवा सप्तम स्थानी जर गुरु आहे तर पितृदोष आहे असे समजावे. तर पितृदोषाची लक्षणे कोणकोणती ते आपण पहिल्यांदा पाहूया. वडील आणि मुलगा यांच्यामध्ये सतत भांडण होत असेल, वादविवाद होत असेल, कोणत्याही कारणावरून भांडणं होत असेल तर पितृदोष आहे असे आपण समजावे. जेवताना विशेषतः कलह होत असेल तर पितृदोष असतो. मुलामुलींचे विवाह विलंब होत असेल किंवा विवाह जमून मोडले असेल तर आपल्याला पितृदोष असू शकतो. संतती सुख नसणे, लग्नाला बरीच वर्ष होऊन संतती नसेल तर हाही पितृदोष असू शकतो. कर्ज, व्यवसायात नुकसान, व्यवसायात कष्ट करूनही आर्थिक उन्नती न होणे इत्यादी जर अडथळे येत असेल तर हे पितृदोष असू शकतो. घरामध्ये सतत आजारपण येत असेल, सदस्य आजारी पडत असेल तर हाही पितृदोष असू शकतो. ही साधारणतः पितृदोषाची लक्षणे आपल्याला सांगता येतील. तर आता हे पितृदोष निवारण्यासाठी कोणकोणते उपाय आहेत हे आपण पाहूयात. ज्याप्रमाणे इष्टदेवतेची, कुलदेवतेची कृपा आपल्याला आवश्यक असते, त्याप्रमाणे पितरांचे पण आशीर्वाद आवश्यक असतात. त्यांना विसरून चालणार नाही. त्यासाठी आपण पुढील उपाय करावेत. पहिला उपाय आहे, आपले स्नान झाल्यावर आपल्या पितरांचे स्मरण करून दक्षिण दिशेला नमस्कार करून त्यांचे आपण आशीर्वाद घ्यावेत. दुसरा उपाय आहे, गाईला घरातील पहिली चपाती किंवा पहिली भाकरी आपण खाऊ घालावी. तिसरा उपाय आहे, दुपारी जेवणापूर्वी 12 वाजायच्या आत कावळा किंवा कुत्रा यांना घास द्यावा. घरात कापूर जाळावा. ओम पितृदेवताय नमः हा मंत्र दक्षिण दिशेकडे तोंड करून दररोज म्हणावा. ही आहेत पितृदोषाचे उपाय. धन्यवाद.